ग्रामोन्नती मंडळाचे गुरुवर्य रा.प. सबनीस विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाच्या इयत्ता बारावीचा निकाल पुणे जिल्ह्यात उल्लेखनीय लागला असून विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले आहे. विज्ञान शाखेचा निकाल नव्याण्णव पॉईंट ब्याऐंशी टक्के लागला आहे. यामध्ये प्रथम क्रमांक हंडे अर्पिता संतोष हिला त्र्याण्णव टक्के गुण मिळाले असून ह्याच विद्यार्थिनीला ज्ञानगंगा एज्युकेशन प्रालीतर्फे एक लक्ष रुपयांची शिष्यवृत्ती देखील मिळाली आहे. त्याचबरोबर द्वितीय क्रमांक फुलसुंदर यश श्रीकांत याला एक्क्याण्णव पॉईंट सतरा टक्के तर I T विषयात नव्याण्णव गुण प्राप्त झाले आहेत. तृतीय क्रमांक खान जुबेदा खातून गुलाब मुस्तफा हिला पंच्याऐंशी पॉईंट तेहतीस टक्के गुण मिळाले. त्याचबरोबर वाणिज्य शाखेचा निकाल एक्क्याण्णव पॉईंट चोपन्न टक्के लागला आहे. यामध्ये प्रथम क्रमांक हांडे तेजस विजय याला पंच्याण्णव पॉईंट सतरा गुण तर I T विषयात शंभरपैकी शंभर गुण मिळाले आहे. द्वितीय क्रमांक हांडे संस्कार शरद त्र्याण्णव पॉईंट तेहतीस टक्के तर बुक किपिंग अँड अकाउंटन्सी या विषयामध्ये शंभरपैकी नव्याण्णव गुण मिळाले आहेत. तृतीय क्रमांक भद्रिगे सायमन राजू एक्क्याण्णव पॉईंट सदुसष्ट टक्के तर बुक किपिंग अँड अकाउंटन्सी या विषयामध्ये नव्याण्णव गुण मिळाले आहेत. तसेच कला शाखेमध्ये प्रथम क्रमांक चानोदिया सेजल मनोज, द्वितीय क्रमांक मोहिते रणजित महादेव, तृतीय क्रमांक भंडलकर सायली संजय. याचबरोबर व्यावसायिक विभागाचा निकाल ऐंशी पॉईंट चौसष्ट टक्के लागला असून प्रथम क्रमांक सोनवणे निलेश रवींद्र, द्वितीय क्रमांक वऱ्हाडी यश संदीप व गुप्ता किरण लोकेश्वर, तृतीय क्रमांक चकटे यश संजय. निकालाची उल्लेखनीय बाब म्हणजे I T विषयात दोन विद्यार्थ्यांना शंभरपैकी शंभर गुण तर चार विद्यार्थ्यांना नव्याण्णव गुण मिळाले आहेत. तर वाणिज्य शाखेच्या दोन विद्यार्थ्यांना बुक किपिंग अँड अकाउंटन्सी या विषयामध्ये नव्याण्णव गुण मिळाले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे ग्रामोन्नती मंडळाचे कार्याध्यक्ष कृषीरत्न अनिल तात्या मेहेर, अध्यक्ष सुजित भाऊ खैरे, विश्वस्त मोनिकाताई मेहेर, प्रकाशमामा पाटे, कार्यवाह रवींद्र पारगावकर, सर्व संचालक मंडळ, विद्या मंदिराच्या मुख्याध्यापिका सुषमा वाळिंबे, उपप्राचार्य हनुमंत काळे, पर्यवेक्षक अनुपमा पाटे, पर्यवेक्षक संजय वलटे यांनी अभिनंदन केले.
तरी यशस्वी विद्यार्थ्यांचं, पालकांचं शाळेच्या संस्थेच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन. आणि सर्व मार्गदर्शक शिक्षकांचं, आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका वाळिंबे मॅडम, या सर्वांचं मनापासून अभिनंदन.